नमस्कार मंडळी, वार शुक्रवार 12 डिसेंबर 2025 सकाळी सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान एक दुःखद बातमी अतिशय वेगाने सर्व समाज माध्यमामध्ये फिरत होती. देशाचे भूतपूर्व लोकसभापती शिवराज पाटील चाकूरकर, पंजाबचे राज्यपाल या वेगवेगळ्या विद्याविभूषित पदव्यांनी विभूषित असलेला व्यक्ती वयाच्या 91व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. या अष्टपैलू व्यक्तिमत्वाविषयी आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शिवराज पाटील चाकूरकर यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1935 रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे झाला आणि त्यांची कारकीर्द लातूरच्या नगरपालिकेतून सुरू होऊन लोकसभा अध्यक्ष, केंद्रीय गृहमंत्री व पंजाबचे राज्यपाल या पदापर्यंत पोहोचलेली होती. त्यांचं शिक्षण उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान पदवी घेऊन आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण घेऊन पूर्ण केलेलं होतं. त्यांची राजकीय कारकीर्द लातूर येथील नगरपालिकेतून 1960च्या दशकात सुरुवात झालेली होती. लातूरमधून 7 वेळा खासदार म्हणून ते निवडून आलेले होते. अनेक केंद्रीय मंत्रालयामध्ये वेगवेगळी पदं त्यांनी भूषवलेली होती, ज्यात गृहमंत्री म्हणून 2004 ते 8मध्ये महत्त्वाचं पद त्यांनी भूषवलेलं होतं. लोकसभेचे ते 10वे अध्यक्ष होते. पंजाबचे राज्यपाल म्हणूनही त्यांनी कार्यभार सांभाळलेला होता. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची प्राणज्योत वयाच्या 91व्या वर्षी मालवली. त्यांनी शांत आणि संयमी वृत्तीने राजकारणात आपला ठसा उमटवलेला होता. काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांची ओळख होती. 15 ऑगस्ट 1992 रोजी चाकूरची चाकूर तालुका म्हणून निर्मिती करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्याचबरोबर चाकूरच्या जवळ आनंदवाडी शिवारात 125 एकर जमिनीमध्ये सीमा सुरक्षा दलाचे केंद्र उभारण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला होता. राज्यातील 14 ठिकाणाहून 114 सैनिकांची तुकडी त्या ठिकाणी तयार केली जाते. त्याचबरोबर चाकूर नगरीचा विकास करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. चाकूरमध्ये प्रशासकीय इमारती असाव्यात म्हणून या ठिकाणी त्यांनी कृषी विद्यापीठ, जे की राज्यातील पहिलं विद्यापीठ आहे, चाकूरमध्ये स्थापन केले होतं. राजकारण, समाजकारण आणि अध्यात्म यांची सांगड त्यांच्या जीवनशैलीमध्ये दिसून येते. लातूरमध्ये दयानंद शिक्षण संस्था, मारवाडी शिक्षण संस्था यांच्या प्रगतीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांचे कार्य लातूरकरांना सदैव प्रेरणा देत राहील. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या व्यक्तिमत्वाबाबत बोलत असताना अभ्यासू व्यक्तिमत्व, मार्गदर्शक नेतृत्व, मूल्यनिष्ठ नेतृत्व, सुसंस्कृत व संयमी नेता, ऋषितुल्य नेतृत्व कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. दुसऱ्यांचा सन्मान करणे, मान देणे अशा प्रकारे त्यांचे वेगळे व्यक्तिमत्व त्यांनी निर्माण केलेलं होतं. चाकूरमध्ये विविध महत्त्वपूर्ण पदव्या भूषवल्या आणि चाकूरमध्ये सुद्धा त्यांनी आपला ठसा उमटवलेला होता आणि चाकूर तालुक्याचा संपूर्ण देशभरात त्यांनी नावलौकिक वाढवला.
आणि त्यामुळं चाकूरचे रहिवासी, चाकूरवासी त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहेत. चाकूरकरांच्या मते शहरातील एक मुरब्बी व संयमी, सुसंस्कृत ऋषितुल्य असलेला व्यक्ती कोहिनूर हिरा हरवला असं मत नागरिकांमधून व्यक्त केलं जात आहे. आज या ठिकाणी इथं थांबूया. धन्यवाद.